आपले असे समोसे तयार झालेत, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदम जवळून दाखवते मी तुम्हाला समोसे, हे पाहू शकता अगदी हे समोसे आपले खणखणीत झालेले आहेत. आणि हे आपले समोसे एक जरी दिवस ठेवले तर तशाला तसेच राहू शकतात, यात कुठेही नमपणा येणार नाही किंवा असे वाताड पद्धतीचे हे समोसे बनणार नाहीत. नक्की ट्राय करा. नमस्कार, आज आपण समोसा बनवणार आहोत. त्यासाठी आपण हा मैदा घेतला आहे आणि मैदा आपण सुरुवातीला असा भिजत घालणार आहोत, जेणेकरून आपला समोसा असा चिवट होणार नाही किंवा असं वरती बबल्स तयार होणार नाहीत. त्यासाठी आपण हा मैदा घालूयात भिजत. हा मैदा आपण एक वाटी घेतला आहे, यामध्येच आणखीन एक वाटी घ्यायचा आहे. आणखीन एक वाटी हा मैदा आपला आहे. हा मैदा आपण दोन वाटी घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं ओवा घ्यायचा आहे आणि हा ओवा हातावरती आपल्याला असा क्रश करायचा आहे आणि यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला यामध्ये हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. यामध्येच आपल्याला आता थोडंसं ऑइल घालायचं आहे. हे थोडंसं ऑइल, यामध्ये तूपही वापरू शकता तुम्ही. याला असं कडक करून घेण्याची काही आवश्यकता नाही. हे आता मिक्स करून घ्या. हे हाताने जरी मिक्स करून घेतलं तरी चालतंय. हे आपलं समोस्याचं किंवा हे मैद्याचं पीठ असं व्यवस्थित झालं तर आपला समोसाही व्यवस्थित होतो, नाही तर आपला समोसा चिवट किंवा त्या समोस्यावरती असे बॉल्स तयार होणे. हे पीठ आपलं छान असं तयार झालं की समोसा पण असा छानच तयार होतो. यामध्ये आता पाणी घालूयात आपण. हे पीठ आपलं एकदम मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी हे एकदम न घालता तुम्हाला जसं हवं तसं घालू शकता, जेणेकरून आपला मैदा असा पातळ होणार नाही. याला आपल्याला घट्ट बनवायचं आहे, त्यासाठी तुम्ही थोडं थोडंसं पाणी घ्या आणि हे फिरवत राहा. आणखी थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. हे थोडंसं पाणी आता हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्या. हे असं आपलं पीठ तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि याला आपण असं जास्त घट्टही बनवलेलं नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण तिकडे भाजीचा मसाला बनवूयात. आता इकडे आपण हा पॅन ठेवला आहे, यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे.
एक चमचा सोप आणि एक चमचा हे धने. हे अगदी आपल्याला दोन मिनिट असं याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. हा मसाला आपल्याला भाजून घेतलेला थंड झालेला आहे. हा मिक्सरला घालूयात आपण. हा मिक्सरला घातलेला आहे. आता याला एकदम पल्स मोडवरती थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक वाटायचा नाही. हे मिक्सरला आपलं काढून झालेलं आहे, पाहू शकता. आणि अगदी आपण याला पल्स मोडवरती क्रश करून घेतले. यातले धने असे फुटलेले आहेत आणि हे जिरं आणि सोप अगदी बारीक झालेली आहे. आता भाजी बनवण्यासाठी आपण इकडे पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हे आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. इकडे आता हे पॅनमध्ये तेल घातले आणि हे तेलही गरम झाले. आता यामध्ये आपल्याला हे थोडंसं जिरं घालायचं आहे आणि हा आता बारीक केलेला मिक्सरला मसाला हाही घालायचा आपल्याला. हा मसाला घातलाय. आता यामध्ये हे चवीनुसार मीठ घाला, हे हळदी पावडर, हे तिखट, हे मिक्स करून घ्या. आता यामध्येच आपल्याला हा कुस्करून बटाटा घालायचा आहे. आता हे मिक्स करून घ्या. हे आपलं असं छान मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. आणि हे एकदम बारीकही झालेलं आहे. आता याला दोन मिनिटं ठेवा, स्लो गॅसवरती याला ठेवून देऊयात आपण. ही पाहू शकता अगदी आपली भाजीचा कलर आणि भाजीचं स्टेक्चरही मार्केटच्या भाजीसारखं आलेलं आहे. आपण जेव्हा समोसा असा फोडतो तेव्हा अशाच कलरची भाजी आणि अशाच पद्धतीची भाजी आपल्याला पाहायला भेटते, हे पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला तुमच्याकडे जर मटार असतील तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नाहीत त्यामुळे मी घातलेले नाही. आता यामध्ये आपल्याला खूप सारी अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आणखीन एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला कलरही सुंदर आलेला आहे आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर भाजी आपली एकदम परफेक्टली तयार झालेली आहे. आता हे मिक्स करून घ्या. आता हा पॅन बाजूला काढून घ्या आणि भाजी थंड करून घ्या. हे आपलं पीठ आता अर्धा तास होऊन गेलेलं आहे. आता याचा आपल्याला समोसा बनवायचा आहे. समोसा बनवण्यासाठी आपण असा गोल शेपमध्ये बनवून घेतलेला आहे. आता हा लाटायचा आपल्याला. लाटत असताना आपण नेहमी असं पुढच्या साईडला जास्त प्रेस करायचं, म्हणजे आपला पुढे गोल आकार द्यायचा नाही, आपल्याला असं लंबट आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचे. हे पूर्ण आपलं लाटून झालेलं आहे. आता आपल्याला मधून काप पाडायची आहे. आता हे असं आडवं घ्यायचं आणि मधोमध आपल्याला अशी काप पाडायची आहे. हे आपलं मधोमध झालेलं आहे, अशी काप पाडायची. आता पाहू शकता अगदी सरळ काप पडलेली आहे. यातली एक साईड उचलायची आणि आता हा आपण समोसा बनवूयात. ही पाहू शकता आपण असं जास्त जाडही लाटलेलं नाही आणि पातळही लाटलेलं नाही, अगदी आपल्या पोळीच्या काठा इतकं लाटलेलं आहे. पाहू शकता हे आता खाली टाकायचं. खाली टाकून त्यानंतर यावरती पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूला असं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण पाणी जर नाही लावलं तर आपला समोसा असा पूर्णपणे सील होणार नाही. आणि हे दोन्ही काठ उचलायचे आणि हा असा त्रिकोण बनवायचा आणि हे काठ या काठाच्या आतमध्ये असं करून घ्यायचं आणि हा त्रिकोण हे सील करायचा आहे आणि मधोमध असं थोडंसं प्रेस करत चालायचं आणि अशा पद्धतीचा आपला कोन तयार होतो. आता यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे. आता असा आपला त्रिकोण तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे. ही बघा भाजी, हवी तेवढी भाजी तुम्हाला भरून घ्या. थोडी लागत असेल तर थोडीशी भरा, पण पूर्णपणे भरल्याच्या नंतरच आपला समोसा असा छान टाईट तयार होतो. ही भाजी भरून झालेली आहे आणि थोडंसं मी प्रेस करते. आता आपल्याला या पूर्ण काठावरती असं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पाणी घेतले हाताला मी आणि असं पूर्णपणे लावून घेते. आणि आता हे आपल्याला सील करून घ्यायचं आहे. पाहू शकता, हे पहा, अलगदपणे असं सील करत राहा आणि आता इकडच्या साईडने सुद्धा सील करत या. आता हा थोडासा भाग उरलेला असतो, त्यामुळे हा इथे थोडासा मिळवून घ्यायचा आणि हा आता समोसा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला हे थोडं साईड असं बाहेर ओढायचं आहे, जेणेकरून आपला समोसा असा एकदम बसेल. हे पाहू शकता, असा आपला हा समोसा एकदम टाईट बसलेला आहे. आता सर्व समोसे मी अशाच पद्धतीचे करून घेतेय.
आणि याचा आकारही असा मीडियम साईज दिलेला आहे, जेणेकरून तळताना आपल्याला खूप सोपा पडतो. हा पण आपला समोसा सील करून घेत आहोत आपण, पाहू शकता. पाहू शकता हाही समोसा आपला तयार झालेला आहे. हा पण आपला समोसा तयार झालेला आहे. पाहू शकता अगदी त्रिकोण साईजमध्ये हा समोसा आपला तयार झालेला आहे. आणखीन दुसरे शिल्लक राहिलेले आहेत, हेही करून घेऊयात आपण. समोसा आपण सील करताना आपण नेहमी असं हे पुढचा भाग थोडासा बाहेर ओढायचा, म्हणजे आपला समोसा असा एकदम टाईट बसतो. हे पाहू शकता हाही आपला तयार झालेला आहे. हे पाहू शकता हा पण समोसा आपला एकदम ट्रायंगल टाईप झालेला आहे आणि हा समोसा आपण एकदम मीडियम टाईप बनवलेले आहेत. हे पाहू शकता आपले असे समोसे तयार करून झालेले आहेत, पूर्ण असे ट्रायंगल शेप आलेले आहेत. आता हे मी तळून घेतेय. पूर्ण साईडवरून पाहू शकता तुम्ही, अगदी खूप सुंदर छान असे समोसे आपले तयार झाले. इकडे आपण ही कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये तेलही ठेवलं आहे. आता हे आपण अगदी कडक तेल होऊ द्यायचे आपल्याला. आता हे आपलं तेल अगदी कडक झालंय आणि आता आपण गॅस एकदम लो करायचा आणि त्यामध्ये हा समोसा घालायचा आहे. आणि समोसा तळण्यासाठी आपल्याला खूप सारं तेल पाहिजे, जेणेकरून हा समोसा खाली चिकटला जाणार नाही. आता यामध्ये आपण असे समोसे घालूयात. पाहू शकता असे स्लो गॅसवरती आपण हे समोसे तळून घेत आहोत आणि असे खन्नक होत पण आहेत हे समोसे. याला आपल्याला जास्त वेळ तळून घ्यायचं नाही, कारण बाहेरही आपण काढले ना की याचा कलर बदलतो. त्यामुळे आणखीन याला आपण दोन मिनटं असं तळून घेऊयात आणि हे समोसे बाहेर काढूयात. याचं तेल असं निथळून घ्यायचं आणि हा समोसा बाहेर काढायचा आपल्याला. अगदी कुरकुरीत झालेला आहे. आता हे पण आपण तळायला झालेत, पाहू शकता. आता हेही मी काढून घेते. आता यातलं तेल असं आपले समोसे असे तयार झालेत, पाहू शकता. अगदी याचा आकार आपण मीडियम साईज ठेवलेला आहे आणि हे एकदम असे खणखणीत झालेले.